ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवात सहभागी व्हावं, शिवजन्मोत्सवाचा आनंद सहकुटुंब लुटावा. ज्या राजानं आपल्या जगण्याला अर्थ मिळवून दिला त्या राजाच्या उपकाराची जाण ठेवत शिवविचारांचा जागर करावा अशी प्रत्येकाचीच मनापासून इच्छा असते. मात्र सगळेच जण ना लेझिम खेळू शकतात ना डॉल्बीच्या तालावर ठेका धरू शकतात. त्यामुळेच अशा सर्वांना शिवजन्मोत्सवाचा आनंद सोहळा साजरा करता यावा म्हणून संभाजी आरमार प्रतिवर्षी पालखी सोहळा आयोजित करत असते. या पालखी सोहळ्यात हजारो माता भगिनी भगवा फेटा बांधून सामील होणार आहेत. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी ठीक 9:30 वाजता छत्रपती रंगभवन चौक येथून हा शाही पालखी सोहळा निघणार असून जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी केले आहे.
19 फेब्रुवारी 2025 या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या जल्लोषात थाटात साजरी केली जाणार आहे. प्रतिवर्षी संभाजी आरमारच्या वतीनं या शिवजयंतीनिमित्त पालखी सोहळा आयोजित केला जातो. यावर्षी देखील छत्रपती रंगभवन चौक या ठिकाणाहून सकाळी 9:30 वाजता या पालखी सोहळ्याचा भव्य शुभारंभ केला जाणार आहे. या पालखी सोहळ्यामध्ये पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये हजारो माता भगिनी डोक्यावर भगवा फेटा परिधान करून संभाजी आरमारचे मावळे शिवप्रेमी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. पालखीतून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची मिरवणूक काढली जाणार आहे आणि या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसोबत भगवद्गीता, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र, तुकोबा गाथा, तुकारामांची गाथा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय संविधान देखील असणार आहे. ज्या ज्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची आहे, ज्या कुटुंबांना जयंती साजरी करायची आहे मात्र मार्ग मिळत नाही, अशा सगळ्यासाठी संभाजी आरमारचा पालखी सोहळा एक चांगला पर्याय आहे. त्यामुळे सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम शिवप्रेमी कुटुंबांना आमचं असं आव्हान आहे की त्यांनी सहकुटुंब हा आनंद सोहळा साजरा करण्यासाठी 19 फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी सकाळी 9:30 वाजता रंगभवन चौकात यावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना द्यावी.